नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली. शिळा शिखरे सागरी तारेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी. जळी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी. दुजे उपमाना ढळे इहलोकी. भवसिंधुसी बांधिला सेतु जेणे. अनाथा दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी. परी हा लीला विग्रही निर्विकारी. स्वये श्री हरी व्यापकु सर्व जीवा. तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे. विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. अनुमानवी दिव्यरूपीच केली. न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज. काग बगरिठा मारिले बाळपणी, अवघी दैत्य खाणी बुडविली. तो मज दावा तो मज दावा, नंद नंदन जीवा आवडे तो. गोवर्धनगिरी उचलिला करी, गोकुळा भीतरी राखिले. वधूनी भौमासुरा आणिल्या गोपांगणा, राज्य उग्रसेना मथुरेचे. पांडव जोहरी राखिले कुसरी, विवरा भीतरी चालविले. तुका म्हणे तो हा भक्ताचा कृपाळ, दुष्ट जना काळ नारायण. तो मज दावा तो मज दावा, नंद नंदन जीवा आवडे तो. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून संतांची प्रार्थना करतात, करुणा भागतात, त्यांच्याकडे मागणी करतात की मज तो दावा, मला तो दाखवा, दाखवा, मला तो दाखवा. कोण दाखवा? तर गोकु गोकुळामध्ये असताना काग बगरिठा, गाई चारत असताना गोवर्धन गिरी. आता गोकुळ सोडल्यानंतर पुढे ज्या भगवंतानी मुख्य मुख्य लीला केलेल्या आहेत, पुढं काय केलं, पुढं काय केलं? पहिला मामा हाणला, पहिला कंस मामा, कंस मामा. खर तर त्यानंच याला बोलावलं, रथ पाठवला स्वतःचा. यज्ञाचं आयोजन झालेलं आहे आणि त्या निमित्ताने यज्ञ दर्शनाकरता म्हणून बादशाला लय प्रेम बादशावर त्याच, बादशाला बोलावलेलं आहे, बरोबर अक्रूराला पाठवलेलं आहे, संशय येऊ नये म्हणून. आणि मग सगळी त्याची तयारी केली होती तिथं, कारण त्याने इकडं पाठवले राक्षस, पण ते इकडं काही मेळ बसला नाही. जे पाठवले ते यदगतान निवर्तन ते पुन्हा परत आले नाही. त्याच्यामुळं त्याला वाटलं त्याला आपल्या कंपाऊंड मध्ये घेऊ.
कंपाऊंड मधलं कुत्र सुद्धा महाराज वाघाला माग पाठवतो कंपाऊंड मध्ये, ज्याच्या त्याच्या कंपाऊंड मध्ये. त्याच्यामुळं त्याला आता याला माहितीच नाही की याचं कंपाऊंड किती मोठं आहे. <laughs> त्याला त्याचंच कंपाऊंड दिसत होतं, खरं तर याच्या कंपाऊंड मध्ये त्याचं कंपाऊंड होतं. तिथं बोलावलेलं आहे. पहिल्यांदा तर तो हत्ती, कुवलयापीड नावाचा हत्ती, रात्रभर त्याला दारू पाजून उन्मत्त अशा प्रकारचं केलं. आणि तो ज्या रस्त्याने या रंग महालामध्ये पाहण्याकरता येत होता, दिलं सोडून महाराज. हत्ती माजला, मकरच काम राहत हत्तीच. ताकद भया नाही हत्तीला, ताकद खूपच. तो गर्दीतून महाराज जो समोर येईल त्याला फोडायला लागला, पायाखाली तुडवायला लागला. भगवान तिकडून आलेले. आता हत्तीची बी ताकद देवानेच दिलेली आहे ना. त्याची हे सोंड धरली, असा गरा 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 फिरवला, दिलं वर फेकून, त्याचे दात घेतले काढून. गुप्तहेराने जाऊन सांगितलं की महाराज कुवलयापीड मारला, घाबरला, सिंहासनावर बसलेला होता, घाबरला. पण तरी त्यांनी असे पहिलवान रोज खुराक देऊन असे ताकदवान पहिलवान, ते म्हणजे हत्ती आहे, जनावर आहे, किती केलं तरी त्याच्या हातून वाचणं सोपं आहे, इथं कसं काय करेल. तिथे आलेले आहेत महाराज, नाटकच सगळी, पुरस्कार द्यायचा आहे. चर्चा ऐकलेल्या आहेत कृष्णाच्या की त्याने गोवर्धन पर्वत उचलला, पण मथुरेतलं कोणी त्या ठिकाणी पाहिलं नव्हतं. जे पाहायला होते ते गोकुळातलेच होते. आता त्यांच्या त्यांच्यामध्ये नेमकं खरं बोलतात की अफवा उठवतात. कालियाला कालियाचं मर्दन केलं तर त्याला पुरस्कार द्यायचा आहे, पण त्यांनी आपला पराक्रम इथंही सगळ्यांना दाखवावा. म्हणजे त्याला पुरस्कार दिला तर कोणीही बोट ठेवणार नाही, नाहीतर म्हणतील आपला होता म्हणून आपल्या भांज्याला पुरस्कार दिला, अमकं केलं तमकं, लोकांना काय म्हणायला झालं. आणि मग मुष्टिकाने ललकारलंस, धरलं दोघांनी दोघाला, त्यांच्या पुढं काय थोड्याफार हे केलं, मारले ते. मारल्यानंतर मग सगळ्या सैन्याला त्यांनी अरे पाहता काय, करा तुकडे तुकडे याचे, असं म्हटल्याबरोबर मग बलराम दादा बाकीच्या सैन्यावर भिडलेले आहेत आणि भगवंतानी त्याच्याकडे यायला तो खाली आला, बरं झालं बरं झालं आज तू माझ्या समोर आलेला आहेस. भगवंतानी सांगितलं अरे मी सततच तुझ्या समोर होतो, तू पाहत नव्हता त्याला मी काय करणार आहे. अनेक वेळेला तुला सुधारण्याची मी काय दिली संधी, अशा प्रकारची दिली. देतो महाराज सुधारण्याची संधी, देतो सुधारण्याची संधी. खरं तर केस पांढरं होणं हे काय आहे, सूचनाच आहे त्याची की आता हे बाकीचं आवरून घ्या, मोह माया, आणि आता भगवंताच्या चिंतनाला लागा. तुम्हाला पूर्वी असं होतं म्हाताऱ्या माणसाचे, हा जरा कर्णमुळी सांगू आली गोष्ट. आता तर मला लहान पोराचे केस पांढरे व्हायला लागले, काय तर अवघडच काम आहे सगळं. माणसं केस पांढरं झाल्यानंतर सावध नाही होत, ते काळे करायला जातात. बरेच वेळेला ते काळे केलेले पुढे येतात तर खालून पांढरे होतात, मग तर विचित्र विचित्र अशा प्रकारचं दर्शन होत. सावध होण्याच्या या सूचनाच आहेत भगवंताच्या. तुला अनेक वेळेला सूचना दिली, वरात घेऊन चालला होता त्याही वेळेला मी तुला सूचना दिली, सावध व्हायला पाहिजे होतं तुला. आता तुझा घडा भरलेला आहे, आता हो तयार. महाराज मारलं त्याला, ए बंद करे, मारलं. मारल्यानंतर आई वडिलांची बंदीखान्यातून मुक्तता केलेली आणि आई वडिलाबरोबरच अजून एकाला त्यांनी बंदीखान्यात टाकलेलं होतं. ते कोणाला? त्याच्याच बापाला. आता त्याचा खरा नव्हता बाप, पण ते सगळे त्याचाच बाप मानित होते ना.
उग्रसेनाला. उग्रसेना हा अत्यंत धार्मिक अशा प्रकारचा राजा होता. ऋषी मुनी शास्त्र संत यांना मानणारा होता. हा अत्याचार करायला लागला म्हणून त्यांनी याला अटकाव करायचा प्रयत्न केला, तर यांनी जरासंधाच्या साह्याने म्हणजे सासरेबुवाच्या साह्याने तिकडून सैन्य मागवून घेऊन रातोरात बापालाच कारागृहामध्ये डागलं. सगळ्याला सांगितलं की वडिलांनी सांगितलं आता मी संन्यास घेणार आहे, आता राज्य मला करायचं नाही. आणि त्यांनी हा मुकुट माझ्या डोक्यावर ठेवला, कोळूच नाही दिला. तोही बंदीखान्यात होता. त्याला सोडवलं महाराज, त्याला सोडवलं. त्याला सोडवल्यानंतर त्यांनी सांगितलं नीतीप्रमाणे ज्याने राजाला मारलेलं आहे तो राज्याचा काय होतो? अधिकारी होतो. भगवंतानी सांगितलं नाही आजोबा, मी नाही या या सिंहासनाचा अधिकारी मी नाही, हे सिंहासन आपलं आहे. यांनी अत्याचार करून आपल्याला पदच्युत केलेलं होतं. पुन्हा महाराज त्या मथुरेच्या सिंहासनावर राज्याभिषेक कोणाचा केलेला आहे? उग्रसेनाचा. उग्रसेनाचा. वैराग्य, याला वैराग्य अशा प्रकारचं म्हणतात. भगवंताच्या ठिकाणी हे सहाही मूर्तिमंत गुण आहे, त्याच्यातलं हे पहिलं उदाहरण आहे. उग्रसेनही म्हणत होता की मी थकलेलो आहे, आता नियमाप्रमाणे तू राजा आहेस, तू गादीवर बस. त्याने माय तर अजून मुंज बी झालेली नाही, मला अजून शिकायचंय, मी कुठं राजा होणार आहे? महाराज उग्रसेनाला त्या राज्यावर बसवलेलं आहे. तुकोबाराय म्हणतात राज्य उग्रसेना मथुरेचे, मथुरेचे राज्य उग्रसेना. भगवान मथुरेच्या गादीवर नाही बसले, गादीवर बसले पण मथुरेच्या नाही, द्वारकेच्या गादीवर भगवान मग बसले. अर्थात द्वारकाधीश अशा प्रकारचे झाले. मथुरेचं राज्य उग्रसेनालाच दिलेलं होतं. आणि मग द्वारकेला गेले, तिथं समुद्राला करार करून शंभर वर्षाच्या कराराने जागा तिच्याकडून घेतली, द्वारका बेट. त्या द्वारका बेटावर मोठा अशा प्रकारचं राजधानीचं शहर रातोरात तयार करायला लावलं. कोणाला?
हा विश्वकर्माला सगळी संपत्ती आणली महाराज, सगळी संपत्ती तिथं आणलेली आहे. सोन्यान चांदीला तर काही कमीच नव्हतं बा, सोन्यान चांदीला काही कमीच नव्हतं. अजून सुद्धा ते असेल बघा, जमतंय ते का तुम्हाला? नाही, आता भाव बी भरपूर वाढलेला आहे म्हणून म्हणा. तशीच आहे द्वारका अजून पाण्यामध्ये, फक्त समुद्राने ती काय केलेली आहे, बुडवलेली आहे. काठालाच आहे, तीनशे मैल खोल आहे. कारण त्याचे नकाशे सांगत आता आपल्याला तरी काय माहिती, हे पेपरवाले वगैरे सांगत आहे, त्याच्यामुळं मग आपल्याला आपल्या कामापुरतं तेवढं त्याला घ्यायला काय हरकत आहे. तिथं त्या गादीवर बसल्यानंतर आता भगवंताच्या अवताराचे मुख्य अशा प्रकारचे तीन हेतू आहेतच. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर एकाच दिवशी दोघं आलेले आहेत. दोघं कोण आले? नारद आले, इंद्र आले. इंद्र कशा करता आला? महाराज या इंद्रालाही त्या भौमासुराने, नरकासूर त्याचं नाव, आता आता या चतुर्दशीला आणला ना तो बी, तर त्याला वाटलं का तो स्वर्गावर जायचा. महाराज तपश्चर्या करून शक्ती मिळवलेली होती, हाणायचे देव. तर एके दिवशी नुसते देवच हाणले असं नाही, त्यांनी देवाची माता जी आदिती तिची कुंडल कोणाची ती काढून नेली. शेवट याला कसं तरी वाटलं, ती ती तक्रार करण्याकरता हा गेला. नारद महर्षी गेले होते. नारद कशा करता गेले होते? तर या भौमासुराने म्हणजे सुंदर अशा प्रकारची तरुण स्त्री दिसली राजाची कन्या, राजकन्या वगैरे, की त्याच्यावर हल्ला करायचा आणि तिला उचलायचं. बरं, उचलून काय तो त्यांनी लग्न बी नव्हते केले, कारागृहामध्ये डांबून टाकायचं. अशा सोळा हजार शंभर कन्या त्यांनी डांबलेल्या होत्या. आणि मग त्यांनी प्रार्थना केली, नारदाचा वशिला लावला, तर ते त्यांची तक्रार घेऊन हे आलेले होते. आता तिकडं कन्या आहेत. पण हा जो भौमासुर आहे हा भूमिपुत्र होता आणि भूमीने भगवंताकडून एक वचन घेतलेलं होतं की तुम्ही ते लहानपणीच तर विचित्रच होतं ना, पण शेवट कसं असलं तरी आईला काय होतं, प्रिय असतं, आवडतं. आणि तिला माहिती होतं की याने असं केलं की हे काही ठेवणार नाही, कारण यांचा बी स्वभाव माहीतच होता ना, याला मारू नका. भगवंताने वचन दिलं, ठीक आहे, जोपर्यंत तू मार म्हणणार नाही तोपर्यंत मी मारणार नाही. आणि महाराज तो याच्याशिवाय दुसऱ्या कोणाच्याच आटोक्यात येत नव्हता. हिमालयामध्ये चौकडून असं शिखराचं हे आणि मध्य बहुतेक हे चीन आहे का काय कोणास ठाऊक ते त्याचं राज्य प्रागज्योतिषपूर हे त्याच्या त्या राजधानीचं नाव. इतकं भयान त्यांनी सुरक्षा केलेली होती, सगळे विद्युत तारा चौकडून लावलेल्या होत्या, त्याचं उल्लंघन करून आत कुणी दुसरा येऊच शकत नव्हता, काळ सुद्धा येऊ शकत नव्हता. तो तिथे जायचा आणि चांगलं सैन्य, ते मुरारी मूर मूर दैत्य तो त्याचा सेनापतीच अशा प्रकारचा होता. हे हिनं हट्ट केलं, म्हणले तुम्ही सतत एकटेच जाता, कुठे बी जायचं तर मी येणार येणार बरोबर. कोण? सत्यभामा. सत्यभामा भूमीचा अवतार. सत्यभामा भूमीचा अवतार. आता तिचं कामच आहे. त्यांनी सांगितलं, हे बाई मी युद्ध करायला चाललो. ते म्हणे मग काय हरकत आहे, मी काय युद्ध न करणाऱ्याची मुलगी नाहीये, मलाही अशा प्रकारचं युद्ध करता येतो. पूर्वी महाराज स्त्रियांना सुद्धा युद्धाची शिक्षण दिली जायची. मी येते गरुडावर बसलेले आहेत, भगवान गेलेले आहेत आपल्या शक्तीने. ते जे कंपाऊंड होतं त्याचं ते सगळं ध्वस्त केलेलं आहे आणि गरुड मध्ये गेलेला आहे. हवेनच गरुडाने पंखानेच तर नुसते बेजार केले त्याचे. मूर दैत्याला मूर दैत्याला मारलं. मग सैन्य धावत त्याच्या महाराज विघ्न आले. तो शेवट युद्धाकरता आलेला आहे. त्यांनी तप करून भयान ताकद मिळवलेली होती महाराज. त्यांनी बाण सोडला की गरुडाने असं एकदम खाली व्हायचं नाही तर वर जायचं. तो बाण बाजूला याला लागत नव्हता. सत्यभामेला दोन तीन बाण लागले पायाला, पायाचं रक्त यायला निघायला लागलं. मग सत्यभामा पाहता काय म्हणे, दिसत नाही का तुम्हाला माझ्या पायाला लागलेलं? तुम्ही का नाही त्याच्यावर वार करत? ते म्हणे मी याचीच वाट पाहतो, याचीच अशा प्रकारची वाट पाहत होतो. आणि मग भगवंताने चक्राने त्याचं मुंडकं उडवलेलं आहे, अर्थात त्याला मारलं, खाली गेलेले आहेत. आणि ज्या कारागृहामध्ये त्या सगळ्या गोपांगना तरुण स्त्रिया त्यांचा दरवाजा उघडलेला आहे, घाबरले ते आता हा काय करतोय. पण मग त्यांनी तो पाहिलाच नाही. भगवान तिथं भगवंतानी असं काय रूप दाखवलं महाराज, सगळ्यांनी नमस्कार केला. कारण नारदाकडे यांनीच काय केलेलं होतं, प्रार्थना केलेली होती. भगवान म्हणतात हे पहा, तुम्ही आता स्वतंत्र झालेले आहात. ज्यांनी तुम्हाला तुरुंगात टाकलेलं आहे तो मारला गेलेला आहे. आता तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला वडिलाकडे जायचं असेल तर सन्मानाने तुम्हाला वडिलाकडे पोहोचवलं जाईल. हे राज्य तुम्हाला करण्याची अपेक्षा असेल तर हे राज्य तुमच्या ताब्यात दिलं जाईल, तुमची जशी इच्छा असेल तर. ते स्त्रियांनी सांगितलं, प्रभू आमच्या बापाचा पराभव करूनच याने आम्हाला तिथून आणलेलं आहे. आणि मग ज्यांनी मुल